सोशल मीडियावर लग्नातील किंवा नवरदेव नवरीचे कित्येक व्हिडिओ दररोज व्हायरल होत असतात. लग्नातील कार्यक्रम, निरनिराळ्या प्रथा आणि मस्ती हे कोणाचाही दिवस चांगला बनवतात. दरम्यान एका अमेरिकन नवरीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. अमेरिकेची लेक आता भारताची सून होणार आहे. यावेळी लग्न लागताना नवरीची होणारी घालमेल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हा video viral झालाय. हल्ली अशी अनेक लग्न तुम्ही पाहिली असतील. लग्नातील प्रत्येक क्षण फोटो आणि व्हिडिओच्या स्वरूपात कैद करण्याचा ट्रेंडही सध्या हिट झालाय. अनेक लग्नांमध्ये नवरी आणि नवरदेव या दोन्ही घरातील लोकांकडून वेगवेगळे फोटोग्राफर बोलवले जातात. यामुळे लग्नातील एकही क्षण मिस होत नाही. सध्या एका लग्न समारंभातील असाच video viral होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पारंपरिक पद्धतीनं भारतीय संस्कृतीप्रमाणे हे लग्न पार पडतंय. यावेळी नवरा आणि नवरीच्या मध्ये अंतरपट धरलाय. मात्र अमेरिकेच्या नवरीला लग्न लागेपर्यंत काही धीर नाही. यावेळी ती आपल्या होणाऱ्या नवऱ्याला अंतरपटातून गुपचूप बघत असल्याचं दिसतंय. अमेरिकन नवरी अंतरपटमधून आपल्या नवऱ्याला चोरून बघते. विशेष म्हणजे ती तिच्या पेहरावामुळे अधिकच चर्चेत आली आहे. नवरीनं पारंपरिक पद्धतीनं नऊवारी साडी घातली आहे. तसेच गळ्यात पारंपरिक दागिने, मुंडवळ्या बांधल्यात. त्यामुळे अमेरिकेची नवरी फारच आकर्षित दिसते. या लग्न सोहळ्याला बाहेरच्या पाहुण्यांनी आणि नवरीच्या नातेवाईकांनी हजेरी लावली होती. भारतीय रीतिरिवाजाप्रमाणे हा लग्न सोहळा पार पडला. परराष्ट्रातील पाहुण्यांनी यात भाग घेऊन या लग्न सोहळ्याचा आनंद लुटला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. नेटकरी व्हिडिओला पसंती देत आहेत. हा व्हिडिओ मराठी_वेडिंग्ज नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला आतापर्यंत 4197 लाईक्स आणि लाखोंमध्ये व्ह्यूज मिळाले. तसेच व्हिडिओवर नेटकरी भरभरून कमेंट करतायत.